नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा सोळावा श्लोक. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. कर्म कोणतं आणि अकर्म कोणतं याविषयी विद्वान लोकही भ्रमात पडले आहेत. आता मी तुला ते कर्म सांगतो की जे जाणल्यानं तू या अशुभ अशा संसार बंधनातून मुक्त होशील. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की मी अकर्ता अभोक्ता आहे असं जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केली आहेत, म्हणून पूर्वजांनी अतिपूर्वी जशी ती केली तशीच तूही कर्म कर. आता इथं ते सांगतात की चांगलं कर्म कोणतं हे जाणणं अतिशय महत्त्वाचं आहे. कर्म कशाला म्हणावं आणि अकर्माचं लक्षण काय याचा विचार करता करता मोठमोठे चिकित्सकही घोटाळ्यात पडतात. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल उदाहरण देताना म्हणतात, जैसे का कुडे नाणे खऱ्याचेनी सारखेपणे, डोळ्याचेही देखणे संशयी घाली. म्हणजे ज्याप्रमाणे खोटं नाणं खऱ्यासारखं भासत असलं की मग आपणच आपल्या डोळ्यांच्या ज्ञानावरही संशय घ्यायला लागतो. त्याप्रमाणे श्रेष्ठ अशा विद्वानांची कर्म देखील निष्कर्मत्वाच्या खोट्या कल्पनेनं झपाटल्यामुळं सकामच ठरली आहेत. ते पुढे म्हणतात, वाचूनी मूर्खाची गोठी कायसी, एथ मोहलेगा क्रांतदशी, म्हणोनी आता तेची परियेसी सांगेन तुझ.
म्हणजे या संदर्भात चांगले चांगले शहाणे देखील मूढ झाले आहेत. मग जे मुळातच मूर्ख आहेत त्यांची काय कथा? म्हणून मी तुला आता त्याविषयीचं ज्ञान देतो की जे तू समजून घेऊन त्याप्रमाणे वागलास तर या अशुभ अशा कर्मबंधनातून, संसारबंधनातून मुक्त होशील. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.